नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. महायुतीमध्ये भाजपशी संघर्ष करून लोकसभेची संभाजीनगरची जागा मिळवत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा उमेदवार देण्याची खेळी कमालीची यशस्वी ठरली. महायुतीचे sandipan bhumre मामा लाखभराच्या मताधिक्याने लोकसभेच्या निवडणुकीत विजयी झाले. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी भुमरेंच्या बाबतीत संभाजीनगरात नरमाईची भूमिका घेतल्याने मराठा उमेदवाराला पाडा ची मात्रा इथे लागू पडली नाही. उलट भुमरे यांना याची मदतच झाल्याचे दिसून आले. सुरुवातीपासूनच शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी दुरंगी आणि काटेकी टक्कर संभाजीनगरात होईल असे बोलले जात होते. मात्र निवडणुकीच्या निकालात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यामुळे भुमरे यांची फाईट इम्तियाज जलील यांच्यासोबत झाली. वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांनी अठ्ठावन्न हजार मतं घेत एम I एमचा पतंग काटला. हर्षवर्धन जाधव यांनी देखील अपक्ष उमेदवार असताना केवळ तीस हजारच मते घेतली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठा मतदान भुमरे यांच्या पारड्यात पडले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरच मराठा मतदारांनी एक गट्टा मते अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना दिली होती. पण तेव्हा जाधव निवडून न आल्याने इम्तियाज जलील खासदार झाले. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाल्याने यावेळी हे मत विभाजन टाळत भुमरेंच्या पारड्यात एक गट्टा मतदान टाकण्यात आलं. भाजप शिवसेना शिंदे गटावर नाराज असलेल्या ओबीसी काही प्रमाणात मराठा मतदारांनी चंद्रकांत खैरे यांचा पर्याय स्वीकारला खरा, पण खैरे या शर्यतीपासून खूप लांब पडले. मुस्लिम वोट बँकेच्या जोरावर इम्तियाज जलील यांनी दुसऱ्या क्रमांकावर मते घेतली, पण विजयासाठी ती पुरेशी ठरली नाही. भुमरे यांना उशिरा उमेदवारी जाहीर झाली, पण योग्य नियोजन, भाजपची मजबूत प्रचार यंत्रणा या जोरावर भुमरे यांनीच निवडणुकीच्या निकालात बाजी मारली. गेल्या निवडणुकीत संभाजीनगरात शिवसेनेचा पराभव झाला होता. भुमरे यांच्या रूपाने या बालेकिल्ला पुन्हा काबीज करण्याचा मुख्यमंत्र्यांना यश आले. जिल्ह्यात महायुतीचे पाच आमदार असल्याने भुमरे यांना फायदा झाला. भुमरेंच्या विरोधात महाविकास आघाडीने दारूवाला पाहिजे की पाणी देणारा, गद्दार हवा की एकनिष्ठ असा प्रचार केला. मात्र याला मतदारांनी फारसे महत्त्व दिले नाही. भुमरे यांनी तब्बल सदोतीस टक्के मतदान घेऊन प्रतिस्पर्धी इम्तियाज जलील यांना अठ्ठावीस टक्के मिळाली. शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांना तेवीस टक्के मतावर समाधान मानावे लागले.